खूप लोकांना दुसऱ्याची मनं जपायची लय हौस असती. ते समोरच्याला कधीच नाराज होऊ देत नाही. स्वतः नाराज होतात पण दुसऱ्याला नाराज नाही होऊ देत. अहो काय काय लोक तर अक्षरशः एवढे दिलदार असतात, म्हणजे एखाद्याने यांना पैसे मागितले का यांच्याकडे स्वतःकडनं सुद्धा हे लोकांकडनं मागून पैसे घेतात पण यांना पैसे देणार. अहो जर त्यांनी पैसे टायमावर नाही दिले तर परत टेन्शन घेत बसायचं. अहो पैसे नाही येत तर नाही म्हणायचं डायरेक्ट, कशाला लोड घ्यायचं उगाचच. आणि रिलेशनशिपमध्ये पण हा प्रॉब्लेम येत असतो. मुलींना कळत असतं की हा मुलगा मला लाईक करतोय, पण मुलगा कधी कधी सांगून टाकतो, पण तरी पण मुलींचं एकच म्हणणं असतं, अजून काय वाटत नाही तुझ्याबद्दल, मला वाटलं की सांगेल. आणि मुलगा हो म्हणेल या आशेने ट्राय करत असतो करत असतो, पण ही तिसऱ्याच मुलाला हो बोलून टाकते. अरे मुलांना हृदय आहे रे, दगड नाहीये. अगं बाई तुला हो म्हणायचं म्हण, नाही तर नाही म्हणायचं डायरेक्ट नाही म्हण ना. ह्याच्या समोर तू तिसऱ्याला चिटकती आणि तुला ह्याला पण सोडायचं नाहीये, असं थोडी असतं. आणि आयुष्यात जर सक्सेसफुल व्हायचं असेल ना हा तर पहिले लोकांची मनं जपणं सोडून द्या. ह्यो माझ्या लग्नाला आलता आणि आपल्याला पण जावं लागेल. हा तुम्ही लग्नाला जरी गेले ना तरी तुम्हाला इज्जत देणार नाही. त्यामुळं लय विचार नाही करायचा. जर तुम्हाला टाईम नसेल तर अजिबात जायचं नाही. आजकाल काय आले, शंभर चांगली कामं करा, एक जरी वाईट केली ना लगेच लोक फुगून वाचतात. त्यामुळे लय विचार नाही करायचा, बिनधास्त स्वार्थी राहायचं. आणि किती लोकांना जवळ करा, टायमाला कोण येत नाही. आणि हे तुम्हाला एक्सपिरियन्स घेतल्याशिवाय समजणार नाही.
पर्वत भी तेरे हुक्म पे चलेगा। नेकी की राहों।